बीएसपी की क्या पहचान?
नमस्कार, THE VIDARBHA NEWSच्या प्रचार दौऱ्यामध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सध्या आपण आलेलो आहे प्रभाग 10 बेनोडा भीमटेकडी दस्तूरनगर या एरियामध्ये आणि बीएसपीचाही तेवढाच जोरात प्रचार सुरू आहे. बीएसपीचे शहराध्यक्ष अजय भाऊ गोंडाने आपल्या बरोबर आहेत. कसा काय प्रतिसाद आहे आपण त्यांच्याशी बोलूया. अजय भाऊ, आताचा पब्लिकचा प्रतिसाद पाहता काय वाटतं, या इलेक्शनमध्ये बीएसपीचा कसा काय हवा आहे?
मागील 4 तारखेपासून आम्ही या बहुजन समाज पार्टीच्या पॅनलचा हा जो प्रचार आहे हा सामरानगर येथे हनुमानजीच्या मंदिरामध्ये नारळ फोडून आम्ही सुरू केला. सामरानगरपासून आम्ही सुरू करत असताना शेवटचं टोक आहे सामरानगर या प्रभागाचं आणि इकडचं टोक आहे वडरपुरा. सामरानगरपासून आम्हाला भरगच्च प्रतिसाद या ठिकाणी आम्हाला मिळतो आहे, कारण की गेल्या 10 वर्षापासून मी नगरसेवक असताना चांगल्या मोठ्या प्रमाणात मी कामं केले आहे, मोठ्या प्रमाणात मी विकास केला आहे, मोठ्या प्रमाणात मी लोकांच्या भेटीगाठी माझ्या संपर्क जे आहे ते सुरू आहेत. 4 वर्ष महानगरपालिकेचे इलेक्शन लागलेलं नाही तरी पण 4 वर्ष मी कार्यरत होतो, त्यामुळं त्या कामाची पावती माझ्या पॅनलला या ठिकाणी मिळते आहे. प्रत्येक परिसरामध्ये कुठलाही परिसर असो स्वतः लोक बाहेर येऊन आमचं स्वागत त्या ठिकाणी करत आहे आणि चांगला प्रतिसाद आम्हाला त्या ठिकाणी मिळतो आहे.
आताचा वडरपुरा झालं, संजय गांधी 2 झालं, लुंबिनी नगर झालं, बराचसा स्लम एरिया आहे. स्लम एरियातले अजूनही प्रलंबित प्रश्न कोणते कोणते आपल्याला वाटते?
बघा कसं असते, प्रश्न हे पूर्णपणे सुटत नसतात, परंतु कालांतरानं जसं जसं आता मागच्या 5 वर्षामध्ये 10 वर्षामध्ये जो काही विकास झाला आणि जो काही विकास बाकी आहे, काही ठिकाणी रस्ते बाकी आहेत, काही ठिकाणी लोकांची मागणी आहे, विद्यार्थ्यांची मागणी आहे की आम्हाला अभ्यासिका पाहिजे, काही ठिकाणी घरकुलाचा प्रश्न आहे, लोकांचे काही ठिकाणी घरकुल झालेले नाही, अशा संपूर्ण काही परिसरामध्ये PRचा प्रश्न आहे, लोकांना PR card मिळालं न मिळालं नाही, त्या ठिकाणी त्यांना पंतप्रधान आवास योजनेचे घरकुल त्या ठिकाणी मिळत नाहीत. तर या सर्व ज्या मूलभूत सोयी सुविधा आहे तर ह्या पूर्ण करण्याचा आम्ही नक्कीच त्या ठिकाणी प्रयत्न करू. आम्ही त्या केलेल्या आहे म्हणून सर्वांना विश्वास आहे की या प्रभागामध्ये अजय गोंडाने जे नगरसेवक होते त्यांचं पॅनल या ठिकाणी जर निवडून आलं तर या ठिकाणी जो काही विकास झाला त्यापेक्षा कितीतरी पटीनं या ठिकाणी तो विकास करेल, हा पूर्णपणे विश्वास या प्रभागातील सर्व नागरिकांना आहे.
दादा, आपलं नाव?
गौरव खोंड.
काय वाटतं आताचा प्रतिसाद पाहता बीएसपीची कशी लीड राहील या इलेक्शनमध्ये?
आताचा प्रतिसाद आमच्यासोबत असणारे हे सध्याचे नगरसेवक जे आहेत ते सध्या आमच्यासोबत जिल्हाध्यक्ष म्हणून काम करतात बहुजन समाज पार्टीचे माननीय श्री अजयजी गोंडाने. आतापर्यंत आम्हाला प्रचारासाठी लागणारा वेळ म्हणजे ही यांनी केलेल्या कामाची पावती आहे, कारण की प्रत्येक ठिकाणी गेल्यावरती यांचं जे स्वागत होत आहे, कारण की यांनी त्या ठिकाणी विकास केलेला आहे, त्याच्यामुळे हा जो झंझावत प्रवास आहे आता आम्हाला एका टोकापासून शेवटच्या टोकापर्यंत पोहोचण्यासाठी एवढा विलंब त्याच्याचमुळे लागतोय, कारण की प्रत्येक ठिकाणी यांच्यासोबत संगमत होते, लोकांची त्यांच्यासोबत विचारणा होते आणि अत्यंत उत्कृष्ट प्रकारचा असा प्रतिसाद आहे. त्याच्यामुळे निश्चितच यांनी केलेल्या विकासाच्या धोरणावरती बहुजन समाज पार्टीचा पॅनल या ठिकाणी प्रचंड बहुमताने विजयी होईल.
ताई, काय सांगाल, आताचा महिलांचा प्रतिसाद पाहता आणि एक महिला म्हणून आणखी महिलांसाठी काय करण्याची इच्छा आहे?
मी विजय कीर्ती मनीष भोंगडे. महिलांच्या खूप समस्या आहे, पाण्याची अडचण आहे आणि रस्त्यांची अडचण आहे. मी म्हणते अजय भाऊ गोंडाणे जिल्हा अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली आमचं घरोघरी प्रचंड बहुमताने स्वागतही होत आहे. आणि मला असं वाटते की आमचं बॅनर हत्ती हे चिन्ह समोरून, हत्ती हे चिन्ह कोणाला सांगायची गरजच नाही आहे, असं हे चिन्ह बोधी चिन्ह आहे आणि आम्हाला प्रचंड बहुमताने विजय करा असे घरोघरी आमचे स्वागत होत आहे. आणि मला असं वाटते आमच्या बॅनरची भरभर घोषणा होत आहे. एवढं बोलून मी दोन शब्द संपवते.
महिलांचा जितका प्रतिसाद, आपलं नाव?
माझं नाव नंदा पंकज पवार आहे. आम्ही ज्या ज्या वस्तीमध्ये आम्ही आता प्रचार करत आहोत त्या त्या वस्तीमध्ये आमच्यासोबत जसे आमचे जिल्हाध्यक्ष आमचे अजयभाऊ गोंडाणे आहे, त्यांच्या साथीने आम्हाला एवढा प्रतिसाद मिळून राहिला वस्तीतल्या लोकांचा की जिथे जिथे गेलो तिथे तिथे आमचं स्वागत, चांगली आरती हे सगळं होऊन राहिलं आमचं. तर त्यामुळे आम्ही असं म्हणतो की आमचा हा पॅनल आहे जो बहुजन समाज पार्टीचा नक्कीच निवडून येणार ही अशी घोषणा करते.
तर हे होते प्रभाग 10 मधले बहुजन समाज पार्टीचे उमेदवार, ज्यांचा प्रचाराला भरपूर प्रतिसाद दिसून येत आहे. आपण विदर्भ न्यूजच्या माध्यमातून या ठिकाणी प्रचार दौरा असा सुरू ठेवणार आहोत. नवनवीन उमेदवारांशी आणखी आपण करत राहणार आहोत. पाहत राहा the Vidarbha news.